बाजारापेक्षाही सुंदर अशी साखरेची घाटी कशी करायची ते आज मी आपल्याला दाखवणार आहे. यासाठी इथे मी 1 कप साखरेसाठी अर्धा कप पाणी घेतलेले आहे. पाक बनवताना सुरुवातीला गॅस स्लोच ठेवायचा आहे आणि ही सगळी साखर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर आपण गॅस फास्ट करू शकतो, नाहीतर आपला पाक बनण्यास सुरुवात होईल आणि खाली साखरेचे खडे तसेच राहतील. पाक बनवताना आपल्याला ते सतत हलवायचे आहे. आता इथे पाकाला छान उकळी आलेली आहे. हा जो पाकावरती फेस आला आहे ही साखरेची इम्प्युरिटी असते, ती आपल्याला थोडी थोडी करून बाजूला काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपला पाक स्वच्छ पांढरा शुभ्र होतो. पाकाला जेव्हा असे बबल्स यायला सुरू होते तेव्हा आपण चेक करून घ्यायचं आहे की पाक बनलेला आहे की नाही. हा ड्रॉप प्लेटमध्ये अजिबात पसरत नाही, याचा अर्थ आपला पाक तयार आहे. साधारण मला 7 ते 8 मिनिट हा पाक बनण्यासाठी लागला. शेवटी यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप ॲड करून घेतलेले आहे. तुपामुळे घाटी खुसखुशीत होते, ती जास्त कडक बनत नाही. काही लोक यामध्ये इनोही ॲड करतात, पण याची अजिबात काहीच गरज नाही. आता आपला पाक व्यवस्थित रेडी झाला आहे. यामध्ये मी 1 drop pink food colour add करून घेतला आहे. तुम्हाला जर नको असेल, व्हाईटच घाटी बनवायची असतील तर यामध्ये कोणताही कलर ॲड केला नाही तरीही चालेल. इथे मी अप्पे पात्रांमध्ये धागा ॲड करून घेतलेला आहे. ही सर्व तयारी आपल्याला साखरेचा पाक बनवण्या अगोदर करून घ्यायची आहे. हा पाक ॲड करताना धागा या पाकामध्ये बुडला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, तेव्हाच आपली गाठी छान दिसेल. आता साधारण 15 ते 20 मिनटं याला पंख्याखाली असेच ठेवायचे आहे. इथे 20 मिनिटांनी आपण ही घाटी काढून पाहूया. खूप इझिली ही घाटी निघते. अगदी परफेक्ट मार्केटसारखी अशी ही घाटी तयार झालेली आहे. 1 कप साखरेच्या प्रमाणात अशा 2 गाठी बनतात. मग या पाडव्यासाठी स्वतःच घरी आपल्या हाताने ही गाठी बनवून पहा. आवडल्यास रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आपल्या बिझी शेड्यूलमधून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.